तुम्ही जाता तिथे नेता ही मशीन?
हा?
जिथे जाता तिथे मशीन नेता?
नाही, गावाल्यांचीच आहे.
हो का?
हा. आता गेलं हे असतं तसा मिक्सर असतो मोठा.
हा हा. लय व्हिडिओ काढले. झोप ना.
झोपू दे, झोपू दे.
ए, झोपू दे त्यांना, झोप कंप्लीट कर.
निघाली काय सू?
नाही पुरायची मुंडवली.
ही काय एवढी येते खाली? मग.
नाही ना जर.
एक एक बस झाली का दोन दोन आहे? दोन दोन बघू किती व्हायचं. काय नाही.
आई आका नवरीची.
ते नाही मला येत करायला.
खाली बोल.
तो तो फुल कसा पाहिलं.
काकी तो घडू तांबे काढ. घडू तांबे नाही काढणार पूर्ण. याला जॉईन करा आणि ती इथं लावा इथं अशी.
माप घेऊन लावाय पाहिजे ना सुषमा.
काय नाही लावतो जा.
माप घेतला नाही? माप घेतला का?
हो घेतला. माप बीप घेतलाय मी.
हो, हल्दीला जाऊन येतो.
नको हल्दी बिल्दीला जाऊ, हल्दी बिल्दीला नाही जायचा. अगं माझा धीर आलाय ना, त्याला लागते भाकरी सकाळची.
अच्छा.
मला द्यायला पाहिजे त्याला करून.
फोटो काढतात तिथे. आपल्या इथं ना बाहेरची एक वटी भरली की झालं, डायरेक्ट सुरुवात करा. पण हे छान आहे ना, मस्त आहे खरंच, एकदम पद्धतशीर.
हे त्यांचं मस्त आहे. त्या निमित्ताने माणसं छान सकाळ सकाळ तयार होऊन घराच्या बाहेर तरी पडतात.
घराबाहेर खरंच म्हणजे एक माहिती आहे आपल्याला, बाबा जायचंय, मान आहे तो.
आणि नाही जायचं आणि कसं माणूस आवरतं पण ना एवढ्या गडबडीत सकाळ सकाळ. चला ज्याला जायचं ते
आवरा.
सगळेच निघतात असं. त्यांच्याकडे ही मेन हळद समजली जातात सकाळची.
आता
मांडवाची तर लागते ती वेगळीच आहे, पण ही मेन महत्वाची.
आपलं का नाही तसं होत.
आपल्याकडे नाही लावत, आपल्याकडे मंदिरात पाया पडायला घेऊन जातात, उटण्याला बसायला, साखरपुडा असला तर साखरपुड्याच्या आधी बस झालं का.
हा बस. आमच्या आंबोडला कसं होतं माहितीये का, पूर्ण गावात पहिले हळद सकाळी 4 वाजल्यापासून वाटली जाते, पूर्ण
पहिले आपल्या गावात पण होती ही, आत्ता पद्धत कमी केली आहे. ज्या घरात कोण नाही ना त्यांच्या घराला हळदी कुंकाची बोटं लावून यायची.
बोट लावून जायचे.
आम्ही मिंकीच्या लग्नात वगैरे फिरलेलो, मला आठवतं. मला आत्ता काय आठवत नाही, राजा वडोदच्या लग्नात नाही मला आठवत नाही आपण हळद घेऊन फिरलेलो गावात. सगळ्या जणी जायची बायका, खूप म्हणजे अशा छोट्या छोट्या पोरी असायच्या त्या करून वगैरे.
अगं बाई, धूल आहे है ना.
धुका आहे ना, धुका.
हिरवी मस्त वाटते हिरवी.
हो, हिरवी एकदम फुटून दिसते. हे गावाला नातुंडीला पण भरपूर असतात हे.
चालेल तो कमजोर थोडा आहे बरं का. आता काय उचलून घेतेस त्याला? तू चालतो त्याला उचलून.
हे गवत लय उंची इथं वहिनी बाई. हाच गवत होता समोर. हा सगळं काढला. हा काय काढायला एवढा काही प्रॉब्लेम नाही आला. हा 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 हा.
येत हे मामीच्या गाडी जर निघाली तर आम्ही येऊ घरी. चल ग पिंकी, हे आईला दम नाही. आता माझा कशाला
स्माईल.
लोक आले ना ते देवाचे पाय पडाय.
चला.
ओंकार कसला उंच झालायस. ओंकार माझा मला देते अर्धी.
इथे आता इकडे वाशी.
एक लिंबू पडला हात असं होय. बरं, नवरी का भाई नाही मेहंदी काढत का आपण येडे मेहंदी नाही काढत बाई.
आता ते आपल्याला बोलले आपण किती धरून उपयोग पण नाही सृष्टी तुझा घाबरा लोळायचं लोळतोय पोटभर.
नीट धरायला सांग नीट. आता अजून पण रायगड दिसत नाहीये बघा.
धुका अजून भरपूर आहे ना म्हणून, नाही तर तो रोपवे ना तो दिसतो माझ्या टेरेसवरनं.
हो,
आपल्याला इथून त्या दोघं कुठं झाले बोलत बोलत काय माहिती विचारत का काय रस्ता. आपल्या दोघींचीच नुसती शूटिंग काढतेस का काय?
इकडे बघा, आपल्या दोघींचीच घेतोय. बाकीचं बॅकग्राऊंड बघा ना किती छान येतं गावाकडचं.
गावाकडचं भारी खूप जागा,
नाही तर आता ह्या जागी दुसरं काय असं तर आलंच नसतं व्यवस्थित.
फ्रेश फ्रेश वातावरण राहतं ना ग.
हा ना, एकदम फ्रेश वाटतंय. या की, हा या ना, फिरून आलो आम्ही.
आपण पण आता ह्यांचा घे.
आता तू कुठे घरी असते का? थोडं पाणी बिणी भरून मग पाणी
किती किती लवकर आंघोळ झालेली, किती लवकर आवरून बसले. आपलं मंदिर तिकडे गेलो एंडिंगला. हा बाय.
बाय कर. <laughs> आपण जाऊ.
ते गेले वाटत परत तिकडे.
मग आता
काय माहिती कुठे ह्यांची ताट.
किती वाजला वहिनी? वहिनी कुठे गेल्या? कुठे बाई?
सुनीता. हा, सुनीता तुकाराम कोंडलकर.
जागा
सखाराम कोंडलकर. माधवी कोंडलकर, मंगेश कोंडलकर.
नको काय आता तुझ्या, नाही आता तुझ्या लग्नाची तयारी नको का नाही भाऊजी?
चहा पाण्याचा कार्यक्रम आला त्यांना.
हो. सप्तपदी असं आहे ना. सागवानी आहे सर्व सर्व सर्व.
फर्निचर आहे तसं.
ते श्रद्धाने दिले फोटो.
कोण हे ना?
ते हां.
ते हे बनवलं होतं ना व्हिडिओ नाही का?
हां, तिकडे या तुम्ही आता.
ही गादी उषा सेम सेम ते पण ते ह्याच्यामध्ये होतं. आणि तू काय करते लग्नात नंतर?
ओव्हन हे AC आणि खाली ACचा एक बॉक्स आहे आणि दुसरं काय काय माहिती नाही मला. डबल टिबल वस्तू गेलेत तिला. सगळं आलं. ही वॉशिंग मशीन, हा छोटा ओव्हन, इथे फ्रीज आहे. दिस is a कपाट, देवारा.
आणि ते कपाट उघडून दाखव. तर त्याचा व्हिडिओ येतो.
येणारच आहे व्हिडिओ. चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. हे कागदपत्राचं हे.
Hello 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 hello. हे पहा, आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं हार्दिक अभिनंदन. एक महत्वाची सूचना की लग्न स्टेजवर जास्तीत जास्त माणसं जाऊ नका. खाली जी मेन माणसं करवल्यावर आहेत त्यांनीच कृपया वरती जा, कारण जास्त वरती गर्दी करू नका. महत्वाची सूचना, आणि त्याबद्दल आपण नाराज देखील होऊ नका. हा, आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचा कोंडाळकर परिवारतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. कोंडाळकर रेणुसे दोन परिवारामध्ये
मुलीला आणायची कृपा करायचे. हे पहा, या गावचे पोलीस पाटील, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व जमले मान्यवर आजी माजी सदस्य आणि पाहुणे मंडळी, दोन्ही गावचे ग्रामस्थ मंडळी, लग्नाचा टाइम झालेला, ते लग्नाला हुकूम का. शुभ लग्न सावधान, स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरे शरम सीदिदम बल्लालो मुरडा विनायकं चिंतामणे देवरम लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदनं मंगलम शुभमंगलम सावधान.
ह्याचा वारा लागतोय.
मुली आणा, मुल्या घेऊन या. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरो महेंद्र तनया चर्मण्वते वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता कोर्यं सदा मंगलम शुभ मंगलम सावधान.
मुलीला घेऊन या.
मुलांना माला का परस्परे करगळा देखो.
देतात ना.
बरं, तिथे उभी करा.
माहेर वशनीला देतात.
उजवा पाय ठेवा ना.
सोबत ईश्वर.
थोडा वेळ द्या. राजा बी मरुक्मिणी सनयने देखो चिंता करी ही कन्या त्याचे संपूर्णपणे रुक्मा पुत्र वडील त्यास पुसणे कोर्यं सदा मंगलम शुभ मंगलम सावधान.
सावधान. या कुंडे तुषारहार
माईकचा आवाज गेला काय?
भगवती कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
कन्यादान करावरास पयले बहुदान देत असणे संतोष होण्यास ते देवा शिवभक्ती भाव सुमनी कलिमाती बौद्ध नववा कलंके पुढे धावा शुभमंगलम सावधा आली लागन घटे समीप नवरा घेवोनिया वागरा गृहोक्ते मद पूजन करा आंतरपटा ते दरा ओर्यं सदा मंगलम शुभमंगलम सावधान. अभिवदाला दौतकुंभ शरणं पुनगात्राचार्य विघ्नेश्वर विघ्नकारी विघ्नकारी सकलसिद्धी विघ्नेश्वर विघ्नहर्ष पूज वधूवरा शुभदा लग्न सावधान. यन्मंगल महेंद्र प्राप्त देवं समागणे तदैव ताराबलं चंद्रबलं तदेवं विद्याबलं तद्रक्षते शुभलग्न सावधान. वधूवरा कोण इष्टदेवताची कुलदेवताचे ग्रामदेवताचे चिंतनमूर्त सावधान. लक्ष्मीनारायण शुभलग्न सावधान. ब्रह्मशास्त्री शुभलग्न सावधान. उमामहेश शुभलग्न सावधान. आतुष लग्न सावधान. लग्न समीप सावधान. टाळ्या वाजवा.
हॅलो, आताच या ठिकाणी रेणवसे आणि कोंडाळकर दोन परिवारामध्ये शुभ लग्न सोहळा साजरा झालेला आहे, संपन्न झालेला आहे.
झालं, संपलं.
आज साक्षीबाई तुझे शुभ लग्न झाले, आज साक्षीबाई तुझे शुभ लग्न झाले.
आम्ही लग्न लागल्या लागेल लगेच निघालो, म्हणून पाठवणीची व्हिडिओ मी नाही काढली. जर मला भेटली तर मी नक्की अपलोड करेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका.